कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला आपण कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी म्हणून साजरी करतो. आता कुष्मांड नवमी आणि आवळा नवमी या नेमकं काय आहे या संदर्भातली माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी पहा. नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, सगळ्यात आधी आपण कुष्मांड नवमी म्हणजे काय आणि ती का साजरी करायची असते, त्याचं महत्त्व काय हे पाहणार आहोत. कुष्मांड नवमी भगवान विष्णूंनी कुष्मांडा राक्षसाचा वध केला होता. जेव्हा त्याचा वध केला त्याच्यानंतर त्याच्या वध केल्यावरती एक वेल तयार झाला आणि त्याच्या शरीरातून एक वेल तयार झाला. या वेलाचं रूपांतर फळामध्ये झालं, जे फळ विष्णुप्रिया म्हणून ओळखलं जातं. तर ते फळ दुसरं तिसरं कोणतं नसून कोहळा आहे. आजही कोहळा प्रत्येक घरात कापला जातो आणि तोच कोहळा आपल्याला दाणे करायचा असतो. आता हे झालं कुष्मांड नवमी. आता आवळा नवमी म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगते. जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवरती आल्या तेव्हा त्यांना हरी आणि हर यांची पूजा करायची इच्छा निर्माण झाली. आता प्रश्न असा पडला की हरीची पूजा करावी की हरची पूजा करावी, म्हणजेच काय, तर भगवान विष्णूंची पूजा आधी करायची का भगवान शंकरांची आधी करायची? तर अशा वेळी भगवान शंकरांना बेलपान पे प्रिय आहे, भगवान विष्णूंना तुळशी प्रिय आहे. तर असं कोणतं फळ आहे की ज्याच्यात हे दोन्ही पण एकत्र पूजा होऊ शकते, तर ते फळ आहे आवळा. म्हणून त्यांनी याच दिवशी आवळ्याच्या फळाची पूजा केली, म्हणून याला आवळा नवमी म्हणून ओळखलं जातं. आता या दोन शब्दाचा अर्थ तुम्हाला नक्की समजला असेल. बघा, आजही बऱ्याच घरामध्ये कुष्मांडा नवमीला कोहळा कापला जातो. कोहळ्यामध्ये बघा, हा कोहळा जो आहे तो तामसिक जो फ फळ आहे त्या प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी खेचून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणावरती ताकद असते. त्यामुळे आपण बऱ्याच घरामध्ये, दुकानांमध्ये बाहेर कोहळा लावलेला पाहतो. बघा, काही वेळा असं होतं की आपण ताजा कोहळा लावला आणि एक दोन दिवसातच तो लगेच खराब होतो. तर अशा वेळेस आपण म्हणतो याला घराला किंवा दुकानाला नजर लागली किंवा वाईट शक्ती पडली. आता बघा, काही काही कोहळे असे असतात की वर्षानुवर्ष ते चांगले राहतात. का तर त्या घरावरती किंवा त्या घराला कोणतीही नकारात्मक शक्तीने वास केलेला नसतो किंवा त्याच्यामध्ये कोणती वाईट शक्ती नसते. आता बघा, जेव्हा कोहळा खराब होतो तेव्हा ते आपल्याला समजतं. आता या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तो कोहळा दान करायचा आहे. आता काही ठिकाणी कोहळा कापला जातो, काही ठिकाणी कोहळा कापला नाही जात, तर तो दान केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे, ज्या पद्धतीने तुम्ही पूजा करता तसं तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे कापायची पद्धत नाही आणि दान करायची पण पद्धत नाही, तर तुम्ही बघा तुमच्या आज जर हा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला पूजा करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. तो जो राक्षसाचा वध केला होता विष्णूंनी, तो जो तो तामसिक होता आणि त्याच्यापासून जो वेल तयार झाला त्यापासून हे फळ तयार झालं, तर ते हे कोहळा होतात. आपल्या बघा, आता आपल्या प्रत्येकात तामसिक वृत्ती असते. कोणाची आपण निंदा नालिस्ती करते, कोणाबद्दल अपशब्द बोलतो, कोणाचं चांगलं बघत नाही, काही ना काहीतरी वाईट बघत असतो. प्रत्येकामध्ये वाईट गुण असतो. तर या वाईट गुणांचा त्याग करण्यासाठी भगवान विष्णूंसमोर कोहळा तहा जो आहे तो दान करायचा. ज्या पद्धतीने कोहळ्यामध्ये जे विकृत गोष्टी ज्या आहेत त्या माझ्यातून पण विकृत गोष्टी ज्या आहेत त्या अवगुण आहेत ते त्याचासुद्धा मी आजपासून त्याग करतो. भगवान विष्णू हे जगाचे चालक आहेत. जर ते संपूर्ण सृष्टीचा सांभाळ करू शकतात तर तुमच्या माझ्या चुकांचा जे किंवा आपल्या जे अवगुण आहेत तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळवून देतात. तर नक्कीच तुमच्याकडे ही पद्धत असेल तर तुम्ही कोहळा कापू शकता किंवा मग मंदिरामध्ये जाऊन तुम्ही त्या कोहळ्याला तूप लावून दान केलं तरी चालेल. त्यानंतर बघा, कोहळा अगदी थोडंसं यथाशक्ती तुम्ही तूप लावून दान करायचा. तर ते कुठे दान करू शकता? भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये दान करू शकता, बाळकृष्णांच्या मंदिरामध्ये दान करू शकता. याला या दिवशी दान दानाला खूप महत्त्व आहे आणि कोहळा दानाला तर खूपच महत्त्व आहे. आता आपण बघा म्हणतो गरजूंना कोहळा काय दान करायचा, तर बघा गुरुजी जर तुमच्याकडे कोहळा दान घेत असतील तर मग तुम्ही त्यांना दान करा, बेस्ट आहे. जर नसतील घेत तर मग तुम्ही म केंद्रात करा, मठात करा, कृष्णांच्या मंदिरात करा किंवा मग बालाजींच्या मंदिरात करा, विठ्ठलाच्या रू मंदिरामध्ये करा. तर तुम्ही कुठेही यथाशक्ती तो कोहळा जो आहे तो मंदिरामध्ये दान करायचा आहे. या दिवशी लोक एखादं सोनं, चांदी किंवा बऱ्याच काही गोष्टी असतात त्या अन्नदान आहेत, वस्त्रदान आहे, तर त्या दान करतात. तर काही करणं शक्य नसेल तर कोहळा अवश्य दान करा. त्याचबरोबर थोडंसं तूप दान करावं, जेणेकरून आपल्याला आपल्यामधील जे काही अवगुण आहेत तर ते भगवान विष्णूंना पण दान करायचे. तर बघा, या दिवशी खरं तर गुरुवार आहे आणि हा दिवस भगवान विष्णूंच्या सेवेसाठी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा म्हणजे अगदी तुम्हाला बघा वि विष्णू सहस्त्रनाम तुम्ही पठण करू शकता. नाही पठण केलं तर श्रवण कर करा. आणि बघा, जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. विष्णू सहस्त्रनामावली पठण करू शकता. त्याचबरोबर आवळा नवमी या पद्धतीने माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती, फळाची पूजा केली होती. जर तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड असेल तर आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची. या पद्धतीने हरी आणि हर जेव्हा आपण आवळ्याच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याकडून देखील हरिहर यांची पूजा केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणूनच तुम्ही सुद्धा या दिवशी म्हणजेच गुरुवारी आवळा नवमी आहे, तीस तारखेला आवळा नवमी आहे, तर ही आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करावी, जशी जमेल तुम्हाला तेवढी करा, नाही जमलं तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या साध्या मंत्राचा जप करा. आणि या दिवशी आवर्जून लक्षात ठेवा, तुळस तोडायची नाही. तुळस खरं तर स्त्रियांनी कधीच तोडायची नाही, कारण ती सौभाग्यदायक असते. त्याचबरोबर बघा, तुम्ही संध्याकाळी तुळशीला धूप दीप लावायचा आहे. त्यानंतर बघा, तुळशी विवाहापर्यंत दिवाळी चालते, प्रत्येकाच्या घरात लाइटिंग चालू असते. तुळशीला दिवा लावा शुद्ध गाईच्या तुपाचा, अगरबत्ती लावा आणि भगवान विष्णूंची पूजा करा, सहस्त्रनामावली बोला. तुम्हाला जे काही जी माहिती आहे जी तुम्ही करू शकता, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही विष्णूंची पूजा करू शकता. कारण आपल्यातला सुद्धा तामसिक वृत्ती जी आहे, तर मी तुम्हाला मगाशीच बोलले की बघा, जर जो कोहळा आहे तो कापून आपल्यातील तामसिक वृत्ती जाण्यासाठी, आपल्यातील काय अवगुण जाण्यासाठी, नाश पावण्यासाठी आपल्याला कोहळा कापणं शक्य नाही झालं तर मंदिरात जाऊन दान करा. म्हणजे आपण भगवान विष्णूंची जे काही आराधना पूजा आहेत तर ती तुम्ही करा. आणि या दिवशी नक्की आवळ्याच्या झाडाची पूजा करावी. आणि या दिवशी घरातल्या प्रत्येक व्यक्तीने थोडा थोडा आवळा जो आहे तो ग्रहण करावा. आणि बघा, आवळ्याचे खूप चांगले गुणधर्म आहे. काही घरामध्ये आवळ्याचा ज्यूस पिला जातो, आपल्या स्किनसाठी, केसांसाठी देखील त्याचा वापर खूप चांगला आहे. तर नक्कीच या दिवशी तुम्ही थोडा थोडा तरी आवळा ग्रहण करा. थोडासा तुरट असतो पण प्रसाद म्हणून तुम्ही तो प्रत्येकाने खायचा, जेणेकरून थंडीमध्ये याचा फायदा देखील चांगला असतो. आणि आवळा ची पूजा करावी. आता बघा, काय होन काही लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे आवळ्याचं झाड नाही, जवळपासही कुठे नाही, तर मग काय करायचं? तुम्ही विष्णुदेवांची पूजा केली तरीही चालेल. तुमच्या पद्धतीने अगदी मनापासून तुम्ही जी पण पूजा कराल, आराधना कराल तर ती देवापर्यंत अगदी सहजपणे पोचली जाते. त्याच्यामुळे बघा, आपण कोणतीही सेवा पूजा करतो ती अगदी मनापासून करा. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.